कळंबवाडी पाझर तलावाच्या सांडव्यामुळे काटेगाव धनगरवाडी रस्ता बंद. शेतकऱ्यांची तीव्र गैरसोय. वाहतुकीचा ठप्प झालेला मार्ग अजूनही दुरुस्त नाही. कळंबवाडी येथील पाझर तलावाच्या सांडव्यामुळे काटेगाव धनगरवाडी हा प्रमुख मार्ग गेल्या काही महिन्यांपासून वाहतुकीसाठी बंद आहे. या रस्त्याद्वारे दररोज शेकडो शेतकरी आपल्या शेतमालाची ने आण करत असत. मात्र सांडव्यांमधील पाणी रस्त्यावर ओसंडून वाहत असल्यानं हा मार्ग पूर्णपणे ठप्प झाला. परिणामी शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. काल एका शेतकऱ्यानं ट्रॅक्टरवर सोयाबीन काढणीसाठीचं मशीन घेऊन या रस्त्यानं जाण्याचा प्रयत्न केला. पाण्याची खोली आणि प्रवाहाचा अंदाज न आल्यानं ट्रॅक्टर सांडव्यात उलटला. सुदैवानं जीवितहानी टळली, मात्र ट्रॅक्टरचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या रस्त्याच्या बंदोबस्तामुळे शेतीमाल विक्रीसाठी बाजारात नेण्यात अडचणी येत आहेत, तर काही ठिकाणी शाळकरी मुलांनाही मोठा फेरा मारून गावात जावं लागतं. सध्या सुगीचा हंगाम सुरू असल्यानं सोयाबीन, मका, ज्वारी यासारख्या पिकांची वाहतूक ठप्प झाली. दूध व अन्य नाशवंत वस्तूंची ने आण सुद्धा कठीण झाले. शेतकऱ्यांचा आरोप आहे की अनेक वेळा तक्रारी करूनही लघु पाटबंधारे विभाग आणि ग्रामपंचायतीकडून कोणतीही तातडीची कारवाई झालेली नाही. रस्त्याला पर्यायी मार्ग तयार करावा किंवा पाझर तलावाच्या सांडव्यावर छोटा पूल बांधावा, अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.